महाराष्ट्राच्या राजकारणात कधी काय होईल हे सांगता येत नाही. त्यात एकमेकांवर टीकास्त्र डागण्यासाठी उचलली जीभ लावली टाळ्याला या म्हणीप्रमाणे कोणीही मनाला येईल ते बोलून मोकळा होण्याच्या मार्गावर असतो. त्यात काहींनी केलेल्या वक्तव्यावर चर्चा रंगते तर काहींची बडबड मात्र व्यर्थ ठरते. अशातच नुकतंच girish mahajan यांनी केलेलं एक भाष्य राज्याच्या राजकारणात गदारोळ माजवत आहे. नेमकं महाजन काय म्हणालेत आणि त्यांचं म्हणणं कितपत खरं आहे तेच सांगणारा हा व्हिडिओ. नमस्कार, मी किशोरी आणि आपण पाहताय टाईम महाराष्ट्र. मुख्यमंत्री devendra fadnavis यांच्या पहिल्या मंत्रिमंडळात स्थान न मिळाल्याने नाराज असलेल्या chhagan bhujbal यांनी नुकतीच मंत्रिपदाची शपथ घेतली. यानंतर त्यांना माजी मंत्री dhananjay munde यांचे अन्न व नागरी पुरवठा विभागाची जबाबदारी देण्यात आली. आधी जाहीर नाराजी दर्शवल्यानंतरही ajit pawar आंनी chhagan bhujbal यांना संधी दिल्यानंतर अनेक चर्चा रंगल्या होत्या, तसेच मोठ्या प्रमाणात टीका सुद्धा करण्यात आली होती. त्यानंतर आता nashik जिल्ह्याचे पालकमंत्रीपदही त्यांच्याकडे जाणार का याबाबत तर्कवितर्क लावण्यात येत आहेत. ते nashikचे पालकमंत्री पदावर दावा करू शकतात अशी चर्चा सुरू असल्याचे विचारले असता भाजपचे नेते आणि मंत्री girish mahajan यांनी मोठं विधान केलंय. nashik जिल्ह्याच्या पालकमंत्री पदावरून सुरू असलेला राजकीय तिढा अजूनही सुटला नाहीये. मुख्यमंत्री devendra fadnavis यांनी नुकतंच nashik दौऱ्यावर असताना या विषयावर मोठं विधान केलं होतं. त्यामुळे चर्चांना एक दिशा मिळाली होती. मुख्यमंत्री devendra fadnavis यांनी अठरा जानेवारी रोजी nashikचं पालकमंत्री पद म्हणून girish mahajan आणि रायगडसाठी अदिती तटकरे यांच्या नावांची घोषणा केली होती. मात्र हा निर्णय काही नेत्यांच्या समर्थकांना मान्य नव्हता. शिवसेना शिंदे गटाचे नेते भरत गोगावले यांच्या समर्थकांनी मुंबई गोवा महामार्गावर टायर जाळत रास्ता रोको आंदोलन केलं होतं. त्याचप्रमाणे nashikमध्ये मंत्री dada bhuse यांच्या समर्थकांनी सुद्धा तीव्र नाराजी व्यक्त केली होती. या वाढत्या विरोधानंतर केवळ चोवीस तासामध्येच nashik आणि रायगडच्या पालकमंत्री पदाच्या निर्णयाला स्थगिती देण्यात आली होती. nashik दौऱ्यावर असताना मुख्यमंत्री devendra fadnavis म्हणाले होते की जोपर्यंत जिल्ह्याचा पालकमंत्री निश्चित होत नाही तोपर्यंत पालकमंत्री पदाचा चार्ज मुख्यमंत्र्यांकडेच असतो. मात्र लवकरच nashikसाठी पालकमंत्री जाहीर करू. त्यांच्या या विधानानंतर राजकीय वर्तुळात नवी चर्चा सुरू झाली होती. nashikच्या पालकमंत्री पदाची जबाबदारी मुख्यमंत्र्यांकडेच राहणार का की भाजपचा कोणता नेता यासाठी निश्चित होणार असे सवाल त्यावेळी विचारण्यात आले होते.
महायुती सरकारमध्ये भाजप, शिवसेना शिंदे गट आणि राष्ट्रवादी ajit pawar गट हे तिन्ही पक्ष एकत्र असले तरी महत्त्वाच्या पदांवरून अंतर्गत स्पर्धा कायम आहे. nashik चे पालकमंत्रीपद भाजपकडे राहणार असल्याची शक्यता वर्तवली जात असताना आता पुन्हा एकदा हा विषय चर्चेत आलाय. त्यात girish mahajan यांनी केलेलं विधान महत्त्वपूर्ण ठरतंय. girish mahajan नक्की काय म्हणालेत? मुख्यमंत्र्यांनी ठरवले तर ते तिसरे उपमुख्यमंत्री सुद्धा होऊ शकतात, अशी प्रतिक्रिया भाजपचे नेते तथा मंत्री girish mahajan यांनी व्यक्त केली आहे. भुजबळ यांचा मंत्रिमंडळात समावेश झाल्यानंतर nashik मध्ये त्यांच्या समर्थकांनी ठिकठिकाणी nashik ला वाली तुम्हीच, पालकमंत्री तुम्हीच अशा आशयाचे फलक झळकावले आहेत. राष्ट्रवादी युवक काँग्रेसकडूनही भुजबळ यांना पालकमंत्री करण्यासाठी फलकबाजी होताना पाहायला मिळते. याच पार्श्वभूमीवर nashik च्या पालकमंत्री पदावरून निर्माण झालेल्या वादासंदर्भात शनिवारी पत्रकारांशी संवाद साधताना मंत्री girish mahajan यांनी त्यांची भूमिका मांडली. कुणाला nashik जिल्ह्याचे पालकमंत्री करायचे आणि कुणाला मंत्री करायचे हे मुख्यमंत्र्यांच्या हातात आहे. nashik च्या पालकमंत्री पदासाठी chhagan bhujbal यांच्या नावाची चर्चा असणे काही चुकीचे नाही, हे चांगलेच आहे. पालकमंत्री मीच होणार असे ते म्हणत असतील तर ते दावा करू शकतात, त्यांचे आमच्याकडून स्वागतच आहे, असंही महाजन यांनी नमूद केलं. पालकमंत्री पदावर कोणीही दावा करू शकतो, त्याला काहीच हरकत नाही, पण हा सर्वस्वी अधिकार मुख्यमंत्री devendra fadnavis यांचा आहे. त्यांनी जर मनात आणले तर भुजबळांना पालकमंत्री करतील, फडणवीस भुजबळांना तिसरे उपमुख्यमंत्रीही करू शकतात, असे विधान girish mahajan यांनी केले. त्यानंतर या विधानावर स्पष्टीकरण देताना पुढे ते म्हणाले की chhagan bhujbal यांनी असा कोणताही दावा केला नाही, उगाच अशा चर्चा करून तेल ओतू नका. उपमुख्यमंत्री पदाबाबत बोलायचं झालं तर मुंबई राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे नेते ajit pawar यांच्यासह झालेल्या राजकीय घडामोडींमुळे महाराष्ट्राला पहिल्यांदाच दोन उपमुख्यमंत्री मिळाले. ajit pawar यांनी पाचव्यांदा उपमुख्यमंत्री म्हणून शपथ घेतली तर त्यांच्या आठ सहकाऱ्यांना eknath shinde सरकारमध्ये मंत्री म्हणून समाविष्ट करण्यात आले. शिंदे यांनी तीस जून रोजी भारतीय जनता पक्षाच्या पाठिंब्याने सरकार स्थापन केले होते, ज्यांचे ज्येष्ठ नेते devendra fadnavis यांनी उपमुख्यमंत्री म्हणून शपथ घेतली होती. पवार अकरा नोव्हेंबर दोन हजार दहा ते पंचवीस सप्टेंबर दोन हजार बारा आणि त्यानंतर सात डिसेंबर दोन हजार बारा ते अठ्ठावीस डिसेंबर दोन हजार चौदा पर्यंत उपमुख्यमंत्री होते. त्यानंतर दोन हजार एकोणीस मध्ये तेवीस ते सव्वीस नोव्हेंबर दरम्यान त्यांनी ऐंशी तासांपेक्षा कमी कालावधीसाठी उपमुख्यमंत्री म्हणून शपथ घेतली होती.
विधानसभा निवडणुकीनंतर आणि शिवसेना भारतीय जनता पक्ष युती तुटल्यानंतर त्यांनी devendra fadnavis यांच्याशी हात मिळवणी केली. ते राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये परतले आणि तीस डिसेंबर दोन हजार एकोणीस ते एकोणतीस जून दोन हजार बावीस दरम्यान महाविकास आघाडी सरकारमध्ये उपमुख्यमंत्री होते. महाराष्ट्रात पहिल्यांदाच उपमुख्यमंत्री पदाची निर्मिती करण्यात आली जेव्हा राज्यात काँग्रेसचे सरकार होते. वसंतदादा पाटील हे काँग्रेसचे मुख्यमंत्री होते आणि नाशिकराव तिरपुडे हे त्याच वर्षी अठरा जुलै पर्यंत राज्याचे पहिले उपमुख्यमंत्री होते. सुंदरराव सोळंके एकोणीसशे अठ्ठ्याहत्तर ते एकोणीसशे ऐंशीच्या दरम्यान sharad pawar यांच्या नेतृत्वाखालील पीडीएफ सरकारमध्ये उपमुख्यमंत्री होते. तर रामराव आदिक हे एकोणीसशे त्र्याहत्तर ते एकोणीसशे पंच्याऐंशी पर्यंत वसंतदादा पाटील सरकारमध्ये उपमुख्यमंत्री होते. gopinath munde एकोणीसशे पंच्याण्णव ते एकोणीसशे नव्याण्णव पर्यंत शिवसेना भाजप सरकारमध्ये उपमुख्यमंत्री राहिले होते. त्यानंतर राज्याचे उपमुख्यमंत्री राहिलेल्या इतर नेत्यांमध्ये राष्ट्रवादी काँग्रेसचे chhagan bhujbal हे एकोणीसशे नव्याण्णव ते दोन हजार तीन आणि नंतर पुन्हा दोन हजार आठ ते दोन हजार दहा, त्यानंतर विजयसिंह मोहिते पाटील हे दोन हजार तीन ते दोन हजार चार आणि आर आर पाटील हे दोन हजार चार ते दोन हजार आठ पर्यंत उपमुख्यमंत्री होते. त्यात आता girish mahajan यांनी केलेल्या वक्तव्यावरून खरंच महाराष्ट्राला तिसरे उपमुख्यमंत्री लाभणार का याची चर्चा रंगली आहे. शिवसेना, भाजप आणि राष्ट्रवादी काँग्रेस हे तिन्ही पक्ष या जिल्ह्यात आपला दावा नाशिकच्या पालकमंत्री पदावर करतायत. भाजपचे girish mahajan, शिवसेनेचे dada bhuse आणि राष्ट्रवादीचे chhagan bhujbal यांच्यापैकी कोणाकडे नाशिकचे पालकत्व जाणार याबाबत अनेक चर्चा आहेत आणि अजूनही रस्सीखेच सुरू आहे. दरम्यान nashik जिल्ह्यातून कृषी मंत्री manikrao kokate, शिक्षण मंत्री dada bhuse, अन्न व औषध मंत्री नरहरी झिरवाळ, त्यानंतर आता मंत्री chhagan bhujbal असे चार कॅबिनेट मंत्री आले आहेत. त्यामुळे नाशिकचा पालकमंत्री कोण होणार हा उत्सुकतेचा विषय आहे. दरम्यान यानंतर शिवसेना ठाकरे गटाचे खासदार संजय राऊत यांनी भाजपवर निशाणा साधलाय. भाजप गद्दारांसाठी घटना दुरुस्ती करून अनेक मुख्यमंत्री देखील करू शकतो असा टोला संजय राऊत यांनी लगावलाय. नाशिकच्या पालकमंत्री पदाचा तोडगा कधी निघणार असा प्रश्न सर्वांनाच पडलाय. रायगड नंतर आता नाशिकच्या पालकमंत्री पदाची चर्चा देखील जोर धरू लागली आहे. भुजबळांच्या एंट्री नंतर त्यांच्याकडे नाशिकच्या पालकमंत्री पद जाणार का अशी चर्चा सुरू आहे. मात्र पालकमंत्री पदावर मुख्यमंत्रीच निर्णय घेणार असं संजय शिरसाट यांनी म्हटलंय. नाशिकचा पालकमंत्री कोण होणार याचा निर्णय मुख्यमंत्रीच घेणार आणि नाशिकच्या पालकमंत्री पदासाठी राजकीय वर्तुळात भुजबळांच्या नावाची चर्चा सुरू आहे. मात्र दुसरीकडे पालकमंत्री पदाच्या रेसमध्ये नसल्याचं स्वतः chhagan bhujbal यांनी सांगितलंय.
nashik च्या पालकमंत्री पदावर विचारलेल्या प्रश्नांनंतर girish mahajan यांनी केलेलं विधान चांगलं चर्चेत आलंय. त्यामुळे nashik च्या पालकमंत्री पदावरून girish mahajan देखील नाराज आहेत का? महाजन यांनी म्हटल्याप्रमाणे भुजबळ हे महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री होण्याची शक्यता वाटतेय का? nashik च्या पालकमंत्री पदाबाबत देवाभाऊ काय निर्णय घेतील, आपल्याला काय वाटतं हे आम्हाला कमेंट्स करून नक्की कळवा आणि राज्यातील तसेच देशभरातील महत्त्वपूर्ण घडामोडी जाणून घेण्यासाठी टाइम महाराष्ट्राला सबस्क्राईब करा. आणि हो, एकीकडे पाऊस वाढतोय तर दुसरीकडे कोरोनाचे संकेत दिसून येत आहेत. अशा स्थितीत स्वतःला जपा, काळजी घ्या. धन्यवाद.